सातपुडा परिसरात मुसळधार पाऊस, बारामुखी धबधब्याचे रौद्ररूप. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरात गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून मुसळधार पावसाचा जोर सुरू असून निसर्गाने रौद्ररूप धारण केले आहे. सततच्या पावसामुळे अक्राणी तालुक्यातील उदय नदीला मोठा पूर आला असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या अविरत पावसामुळे सातपुड्याच्या अक्राणी तालुक्यातील बिलगाव परिसरातील प्रसिद्ध बारामुखी धबधबा दणदणाट करीत कोसळत असून त्याचे विहंगम व रौद्ररूप दृश्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि स्थानिक नागरिक धबधब्याकडे आकर्षित होत आहेत. मात्र प्रशासनाकडून नागरिकांना धबधब्याच्या परिसरात जाऊ नये, सुरक्षित अंतरावरूनच निसर्गाचे सौंदर्य अनुभवावे असा सल्ला दिला जात आहे. पूरस्थितीमुळे काही ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाल्याचे समजते. पावसाचा जोर आणखी कायम राहिल्यास नदीकाठच्या गावांना धोका निर्माण होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाचा इशारा, उदय नदीच्या काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे, धबधब्याजवळ गर्दी करू नये आणि सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करावे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.